नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाण्यात माजी नगरसेवक आकाश दळवींचे आंदोलन, नगरपरिषदेच्या दुर्लक्षाविरोधात कचरा फेकून निदर्शने. सविस्तर वृत्त. बुलढाणा. बुलढाणा शहरातील वाढत्या अस्वच्छतेमुळे आणि नगरपरिषदेच्या दुर्लक्षामुळे लक्ष वेधण्यासाठी माजी नगरसेवक आकाश दळवी यांनी अनोखे आंदोलन केले आहे. शहरातील विविध ठिकाणी जमा झालेला कचरा त्यांनी स्वतः रिक्षामध्ये भरून नगरपरिषदेच्या मुख्य द्वारासमोर फेकला. आकाश दळवी यांनी सांगितले की बुलढाणा हे शांतिप्रिय शहर आहे, मात्र नगरपरिषदेच्या निष्क्रियतेमुळे शहरातील स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जात आहे. प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी हे आंदोलन केले आहे. ते पुढे म्हणाले, मी नेहमीच जनतेच्या हितासाठी उभा राहिलो, उभा आहे आणि पुढेही उभा राहणार आहे. जर प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर यापेक्षाही मोठे जनआंदोलन उभारले जाईल. काहींनी या कृतीला राजकीय स्टंट म्हटले असले तरी दळवी यांनी स्पष्ट केले की त्यांचा उद्देश केवळ जनहिताचाच आहे. लोक मला प्रसिद्धीसाठी हे करत आहे असे म्हणतील, पण मी जनतेच्या समस्यासाठी लढतोय. नगरपरिषदेने झोपेतून जागे व्हावे म्हणून हे पाऊल उचलले आहे, असे त्यांनी सांगितले. आकाश दळवी यांच्या आंदोलनामुळे नगरपरिषदेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून नागरिकांकडून स्वच्छतेच्या विषयावर चर्चा रंगू लागली आहे. बुलढाणा समाचारचे कॅमेरासमोर श्री आकाश दळवी यांनी मांडलेली भूमिका आहे.
आकाश, काय विषय होता आपल्या आंदोलनाचं, काय कारण आहे?
खऱ्या अर्थानं सर्वप्रथम ह्या बुलढाण्यातील जे संयमशील असलेले आपले नागरिक शहरातले, मी त्यांना सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्याचं कारण असं की बुलढाणा म्हणजे हा अत्यंत शांतप्रिय शहर म्हणून ओळखला जाणारा बुलढाणा. आज गेल्या 10 ते 20 दिवसापासून बुलढाणा शहरामध्ये घंटागाडी जी आहे, ही घंटागाडी आज शहरामध्ये तथा माझ्या वार्डामध्ये कुठल्याच प्रकारची गाडी किंवा स्वच्छतेसाठी कर्मचारी येत नसल्याचं आज हे नगर प्रशासनाचे जे झोपलेलं ढोंग करताय, हे ढोंग उघडं करून देण्यासाठी मी आज बुलढाणा शहरामध्ये तथा माझ्या वार्डामध्ये आणि शहरातील प्रमुख मार्गामध्ये आज स्वतः सायकल चालवून आज प्रत्येक चौका चौकामध्ये जाऊन, प्रत्येक घरासमोर जाऊन नागरिकांचा जो घरातला कचरा आहे तो कचरा त्या गाडीमध्ये जमा करून नगर परिषदच्या प्रवेशद्वारासमोर तो कचरा मी आज टाकलेला आहे, जेणेकरून नगर परिषदचं कुठेतरी डोळे उघडतील व त्या अर्थे नगर परिषदला कळेल की खरंच कुठेतरी बुलढाणा शहरात खूप मोठ्या प्रमाणात घाण तयार झालेली आहे.
आपली जी ही मागणी, ही मान्य नाही झाल्यास पुढचे पवित्रा काय आहे?
याही अगोदर आपणास ठाऊक आहे की जेव्हा जेव्हा नगरसेवक असताना मी मोठ्या प्रमाणाचे आंदोलन केलेले आहे, आक्रमकतेचे आंदोलन करत असताना ज्यावेळेस माझी मागणी पूर्ण झाली नाही, त्यानंतर मी यापेक्षाही मोठे मोठे आंदोलन केलेले आहे. त्यामुळे आज तर हा माझा छोटा एक आंदोलन होतं. या व्यतिरिक्तही पुढे भविष्यात जर का याच्यावर कारवाई किंवा कुठल्या प्रकारच्या शहरामध्ये स्वच्छता जर का झाली नाही, तर मी शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये जाऊन प्रत्येक वार्डातील नागरिकांची मिटिंग घेऊन खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहे.
दिवाळीचा सण असतं, तुम्ही हे केले, प्रसिद्धी स्टंट असते मग?
खऱ्या अर्थाने ज्याला प्रसिद्धी समजायची असेल की काही लोक त्याला प्रसिद्धी स्टंट समजतील, पण खऱ्या अर्थाने ही शहरातील प्रत्येक नागरिकाची समस्या आहे. आज पाणी पुरवठा असेल, लाईट असेल किंवा स्वच्छता असेल, तुम्ही बघू शकता आज शहरामध्ये कुठल्याही प्रकारे जर का तुम्ही वार्डात जर का रात्री जर का फिरले, तुम्हाला लाईट चालू दिसणार नाही, खूप कमी प्रमाणात लाईट चालू दिसतील. आणि विशेष म्हणजे प्रत्येक चौका चौका, प्रत्येक घरासमोर म्हणजे नळाचे कनेक्शन कमी पण नळाचे लिकेजेस जास्त, एवढ्या प्रकारची गंभीर परिस्थिती आज बुलढाणा शहरामध्ये आहे. आणि पाणी समस्या असेल किंवा कचरा समस्या, या बाबतीत मी परत आंदोलन करणार आहे. आणि ज्या लोकांना माझी स्टंटबाजी समजायची त्यांनी स्टंटबाजी समजून घ्यावी, त्यासाठी त्यांनाही शुभेच्छा दिवाळीच्या.
संबंधित अधिकारीला लेखीमध्ये दिले का तुम्ही?
खऱ्या अर्थाने लेखी द्यायचं कामच नाही, कारण की तुम्ही जर का एवढ्या कोटी रुपयाचे आणि लाखो रुपयाचे बिल जर का त्या ठेकेदाराला देऊ शकतात, तुम्ही जे लेखी चेक काढतात, लेखी बिलं काढतात, तर तुम्हाला लेखी द्यायचं गरज नाही पडली पाहिजे. कारण की तुम्ही सांगता स्वच्छ भारत, स्वच्छ मिशन, स्वच्छ इंडिया, स्वच्छ बुलढाणा, हे नुसतं केवळ फक्त बॅनरवर. कारण की बुलढाणा शहरामध्ये आपण बघतोय प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक एरियामध्ये बॅनर लावलेले बुलढाणा नगर परिषदने, तर याचा खऱ्या अर्थाने काय अर्थ समजावा आपण की फक्त बॅनर पुरती जी बुलढाणा शहराची स्वच्छता आहे का?